हॅलो सावंत बुवा, अतिशय बारी मारून नेलात, पब्लिक घालवलात आणि तेच पब्लिक आरडाक लागले बारी बंद करा. ते तृतीयपंथी हिजडे जे होते आणि त्यांचा जन्म इटली झालो, ह्याच्याकडे तुमचं लेखी पुरावा आत्ता काय हा? तुमका 200 रुपये देतोय मी. हा एक एक जे पॉईंट काढलास ना, खरोखर त्या हिशोबातले पॉईंट होय. ही तुम्ही ना पब्लिक जन सगळे ऐका प्रेक्षक हो. प्रदीप सावंत आणि Gundu Sawant यांची बारी मुंबईला होती आणि प्रदीप सावंतने ही गोष्ट सांगलेली आहे, ह्याला सबळ असा पुरावा काही नाही. ती गोष्ट ऐकून गुंडू सावंतने आता इथे तुमच्या समोर तो विषय मांडण्याचा केला प्रयत्न. खोटी बाब हारून तू सांगायची ते नाही नाही बारी मारून हर तू त्या परदेशी वगैरे. अरे कसली गाणी केव्हाची लहान पोरांची गाणी गातो तू, काय टाइमपास म्हणान ऑर्केस्ट्रा करू गेला काय इथे? अरे ते सांगता काय इथे देवाचं स्थान आहे म्हणता आणि मी इथे काय तसं काय करूच नाही आणि ऑर्केस्ट्रावर ते देवाक काय फायदेशीर आहेत काय? बरा माझी चूक कळल्यान की दशरथ राजा मी मानत नाही म्हणता, असं मी बोलूकच नाही ना. मी काय बोललोय, दशरथ राजाचा जो काळ होतो त्यावेळी केस पिकलो माणसाचो की त्यावेळी मृत्यू यायचो, असा बोललोय की मानत नाही. आणि ज्या दिवशी मानूचे देवतेंका बंद करू ना त्या दिवशी इथे कोण भजनाक नसतो, भजन पूजन. आणि दुसरी गोष्ट माका म्हणता तू घरातच खावता करता म्हणजे त्यांचे पिंड श्राद्ध वगैरे आई वडिलांचे करतस की नाही, असो एक विषय इल्लो होता. हे टिपण करून ठेवलेली आहे. हे जी संतांची भजना करतस ना ते कितीशे संत ह्या गोष्टी आधी विश्वास हा त्यांचा तो विचार. संत वाग्मय वाच जरा, फक्त एकनाथ महाराजांच्या घरी श्राद्ध विधी झाले आणि ते सुद्धा ब्राह्मण मंडळींनी अडवण्याचं कार्य केलं. म्हणजे पण त्यांनी काय केलं की वरसून सगळे पितर खाली उतरलेले, ही अशी आख्यायिका आहे. पण आमचे तुकाराम महाराज वगैरे ही काही संत मंडळी होती ना, ती कसं असतं जिवंतामध्ये जिवंत असतेवेळी त्यांना घालायचं, जिवंतपणे उपाशी आणि मेल्यावर उपाशी. तू संत वाग्मय वाच रे, शिस्तीत वाच, लोकांना सांगलेला सांगा किंवा नको केव्हा. मी सुद्धा आज एखादी खोटी गोष्ट सांगतलोय, एखादी माहीत नसतली ना, हो जाऊन जे बारीक तीच मांडतो ती सर. अरे काय तरी का तुझ्या हाके काय सोपता काय म्हणता बारी होई तशी तापाक नाही. तर ह्यांनी ती तापवचं काम केलं, ह्यांनी एक टेक्निक केला की पब्लिकाक जाऊन घरात कसा हा आत नाही ते आपलो काय तसं करा नाही होतं. ह्या व्यवहारात त्याचो भात गेलो होतो, गडाडलो, पहिलोच घडाडलो, तुझो व्यवहार पहिलोच गडगडलेलो होतो. पण तू है ती परदेशी वगैरे ती कोणची कोणची गाणी म्हणा कसो कसो एक वेळ काढून मारूचो काम केलं. अरे खरे बाबी सांगायचे ना, आपणाक माहिती असत खराच सांगायचं. आता तू पुरावा मागलाय माका तू ताबडतोब दी आता.
अरे का सांग ना, लेकी लेकी व्हाय सांगाक नको तो कोणा सांगतो आणि मग तू सांगशील मग तसला नको. युट्यूब लावून तर कमेंट खराब येतात, पण आम्ही युट्यूब बघतच नाही. विषयच का आपलो माझं आणि युट्यूब तर तुमका तेव्हाच सांगलंय की आपलो काय त्याशी विषय नाही. कोणतरी लोक ऐकणारे आहेत पोरगे ते ऐकतात, पण कमेंट खराब टाकणारे कोण असतात की आपल्या अंडाचे बसणारे भजन मंडळीतले बुवा आहोत तेच लोक कमेंट खराब टाकतात. एक चांगला माणूस होतो दुसऱ्याचा खोटा करूक जावतो नाही. माझी कमेंट कुठल्या महाराष्ट्रातल्या बुवाक दाखवा की एक कमेंट हा बरी किंवा वाईट, कळला काय ता? म्हणजे आम्ही असले धंदे करत नाही. कुठे कमेंट टाकणार रे रिकाम रिकाम टोळे म्हणतात बघ, त्यांची कामाती हे सांगतो लोक त्या काही असा करा वागदे करा ही कमेंट टाका अशी अशी की कुठून तरी वागदे करा तो ह्या खाली इला का. अरे हीच कामं असतात ती. हा तर तो काय सांगतो परदेशी म्हणजे काय ते तेव्हा तर एकदम साधे विषय. ही काय ती पोरांची त्या वक्ताची गाणी ती लक्षात ठेवता कोण, पण आपलं तू सांगलेस ना ते हातीत होते स्वर वाजायले फक्त. कसा काळाने मोका साधिला. बघा बाळासाहेब ठाकरे, मी अरे ती गाणी केव्हाची कुठल्या टायमा कुठची गाणी म्हणा गोई सादरीकरण ज्या बुवाक कळला नाही ना, सगळ्या गोष्ट ठीक हा, पण संत वाग्मय केव्हा देवाच्या गोष्टी कधी. आता इतक्या कडे तू ह्याच्यात गुंगा मोबाईलात त्या काय माहित नाही असं दाखवतो लोक, तरी तर आपला काम केलेला हा कुठला पब्लिक त्या काय माहिती आता गेला आता काय विषय काय नाही. अरे आपला रेकॉर्ड होता तसा जाऊला शिस्तीत.
हो, ते स्थानिक इथले जवळचे असते रे, लांबचे लोक तुका ना. तू एकच्या आधी पब्लिक घालवलंस, 12 सव्वा 12 पासून ते वाटेकच लाग लागले. हा, तर बाळासाहेब ठाकरे म्हणजे खरोखर की मुंबई ही मराठी माणसासाठी एक अस्मिता म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्या माऊलीचं हे खरोखर नेतृत्वाचं काम होतं. म्हणजे आजही त्यांचं नाव. पण मी जे राजकारण बोललो तर कशासाठी, ह्याच काय करू शकता, त्यांनी युट्यूबवाल्याला आधी बंधन ठेवलेला की माझा कार्यक्रम युट्यूबला टाकू नको. म्हणजे ह्याचे आणि म्हणतात चुकान शब्द गेलो तर आमका त्रास आहे म्हणतात, पण हे जो आज कसलो शब्द येलो तर ह्याका त्रास काय होतो ना की त्या युट्यूबला त्यांनी आधी बंधन ठेवलेला. पण आम्ही काहीतरी चुकलो ना तर ते कोणी टाकला काहीतरी एखादा तर त्याला पुढे. कसा काळाने मोका साधिला, बाळासाहेब ठाकरेंचा अंत झाला. बाळासाहेब ठाकरेंचा अंत झाला. बाळासाहेब ठाकरेंचा अंत झाला. दुर्भाग्य संगती होते दैवगती न्यारी, कल्पनाच नव्हती येईल यमाची ती स्वारी. निमित्त आजाराने जीव घेतला, 1966 साली केली स्थापन शिवसेना, 1995 मध्ये आली शिवसेना. बघा, 1966 साली शिवसेना या संघटनेची स्थापना केली आणि बाळासाहेब हे त्यांचं नेतृत्व करायला लागले. आणि 1995 मध्ये ती शिवसेना हा पक्ष सत्तेवर आला आणि प्रथम दर्शनी मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. नंतर आमचे दादा नारायण राणे, अशी असंख्य माणसांनी पदे भोगितली. पण बाळासाहेब ठाकरेंनी एकदाही आपल्या मनात सुद्धा विचार आणला नाही की मी त्या खुर्चीवर बसणार, पण त्यांना एक संघटना हा भाग महत्वाचा होता बघा. असा हा हिंदू हृदय सम्राट जगी नाही राहिला. सीमावासियांना त्यांनी असंख्य सहाय्य केले. पुढचे कार्य कसे होईल ठाकूर बोलू लागले. बघा, कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावाद या विषयामध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरेंची एक महत्वाची देणगी होती. आणि ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे आपल्यातून गेले, पंचतत्वात विलीन झाले, त्यावेळी किरण ठाकूर साहेब तरुण भारतचे संपादक यांना सुद्धा एक चिंता पडली की आता आपला मराठी लढा कर्नाटक सीमा खानापूर वगैरे ते भाग आहेत बघा, त्यांचे सुद्धा तिथे सुद्धा आपले लोक आहेत आणि त्यांच्यावर तो अन्याय होतो. आणि किरण ठाकूर तिथलं नेतृत्व पाहतायत आणि बाळासाहेब ठाकरे त्यांच्या पाठीशी होते. ह्यात एवढा काय माहिती आहे तुका काय? फक्त तो म्हणता मुंबईतच होते ते. मुंबईत नाही, ज्यावेळी बाळासाहेब गेले त्यावेळी कर्नाटक राज्य पूर्ण बंद होता. काय माहिती होतं तुका? आता तू गेलस आणि जरी मी गेलोय, बंद काय ठेवची गरज नाही, पण तेवढा त्यांचा कर्तृत्व होता. कर्तृत्व महान होते ते. कर्तृत्व चांगला पाहिजे. या तुझ्यासारख्या कर्तृत्व ना अंगड येणार हा केव्हा तरी. सांगता बोलता कडे म्हणता बघा, ह्याच्या बोलण्या गुंता पद्धत नाही. मी आज हुंता काय करताय, माघार घेताय थोडीशी, की ते इथे देव आहे देव. हो, एकाच बुवा थंड पडानी कसो चपून टाकता तो बघा. माघार वगैरे खाय ना ह्या माणसाकडे, लय हुशार माणूस जातो. माघार काय घेताय हो? अशा वेळी देव कुठला येई धावून या. आत्मा विलीन झाला अनंतात तेव्हा, पुन्हा भेट होणे नाही या पुढे ती केव्हा. आज आम्ही काय मागूया त्यांच्या आत्म्याला आजही शांती लाभो. शांती मिळावी आत्म्याला त्यांच्या आजला. खरोखर आमचे राणे साहेब, खरोखर त्यांनी आमचे मित्रच आहेत ते, आणि त्यांनी मला इथे आग्रह केला आणि मला इथे त्यांनी आणलं. त्यांच्यासाठी एक दुसरी ओळ, म्हणजे मी काय बसवलेली नाही पण तरी पण बघतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र करणार मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये.